कसा पडतो बघा, पावसाळ्याचे दिवस चालू आहेत, बरोबर की नाही? आता बघा, या चित्राचं नीट निरीक्षण करा. पाणी आहे, काय आहे?
पाणी.
सूर्य आहे, काय आहे?
सूर्य.
काय आहे? ढग, ढग आहेत, काय आहे? झाडे, जमीन. आता उन्हाळ्याच्या दिवशी सूर्याची प्रखर अशी किरण अर्पिता आपल्या पृथ्वी तलावरती पडतात आणि पाण्याची वाफ होते. हे बघा, पाण्याची वाफ तयार झालेली आहे. या वाफेचं बाष्पामध्ये रूपांतर होतं आणि बाष्प हलके असल्यामुळे ते आणखी उंच उंच वरती वरती जातं. त्याच्यानंतर त्यांचे संघनन होतं, अतिशय थंड अशा स्वरूपामध्ये ते एकत्र येतात, त्याचे ढग तयार होतात. काय तयार होतात? ढग तयार होतात. आणि थेंबामध्ये रूपांतर झाल्यानंतर ते थेंब वजनाने जड असतात. कसे असतात ते? जड असतात. जड असल्यामुळे ते जमिनीवरती पाण्याच्या स्वरूपामध्ये पडतात. हे बघा, आता पाऊस पाणी पडलेलं आहे, जमिनीमध्ये मुरलेलं आहे. त्याच्यानंतर जमिनीमध्ये जमिनीवरती पाऊस पडल्याने ते पाणी ओहळ, नदी, नदीचं पाणी समुद्राला जाऊन मिळतं. अर्पिता, बरोबर? आता तेच पाणी या समुद्रामध्ये मिसळलेलं आहे. सूर्याच्या किरणाने पाण्याची वाफ तयार झालेली आहे. ही बघा, उंच उंच वाफ गेलेली आहे. त्याच्यानंतर बाष्प तयार झालेले आहेत. बाष्पाचेच काही संघनन होऊन ढग तयार झालेले आहेत. पाण्याच्या थेंबामध्ये ते आता तयार झालेले आहेत. थेंब जड असल्यामुळे ते वरती तरंगू शकत नाही. थंड हवा लागल्यामुळे ते जमिनीवरती पाण्याच्या स्वरूपामध्ये पडतात. आणि अशा प्रकारे हे जलचक्र छकुली चालू असतंय, बरोबर की नाही?
हो.
तुम्हाला पाऊस कसा पडतो हे समजलं?
हो.
सर्वांना समजलं?